पद्धती बदलण्यासाठी हे जे प्रशिक्षण आपण घेत आहोत आणि त्याचं शाळेत जाऊन आपण राबवणार सुद्धा आहोत. आणि या प्रशिक्षणामध्ये सरांनी मला एक प्रशिक्षणावर आधारित गीत सादर करण्याची विनंती केली आणि ते गीत सादर करण्यापूर्वी या बदलत्या जगावरती एक कसं आहे, गीत किंवा गायन म्हटल्याच्या नंतर थोडंसं वातावरण निर्मिती करावं लागते. आता आपल्याकडे वातावरण निर्मितीला साहित्य नाही, म्हणून एक वातावरण निर्मिती म्हणून एक माझी त्याला ऍडिशन म्हणा एक चार ओळीची रचना आपल्या समोर सादर करतो आणि त्यानंतर आपल्या मूळ गीता अकॅडमी या ठिकाणी येणार आहे. नव्या जमान्यामध्ये चाले सार नवतीच, नव्या जमान्यामध्ये चाले सार नवतीच, बदलून गेलं सारे वार अवती भोवतीच, बदलून गेलं सारे वार अवती भोवतीच. बुडा धोतर सोडून बरमुड्यावर आला ना, बुडी ही लुगड सोडून गाऊन वरती आली ना. बुडा धोतर सोडून बरमुड्यावर आला ना, बुडी ही लुगड सोडून गाऊन वरती आली ना. कस होईल वागण आज हे उद्या गमतीच, बदलून गेलं सारे वार अवती भोवतीच. नव्या जमान्यामध्ये चाले सार नवतीच, बदलून गेलं सारे वार अवती भोवतीच. धन्यवाद. मला वाटते वातावरण निर्मिती झाली आहे. आनंदी शिक्षण घेऊया,
आनंदी शिक्षण घेऊया,
आनंदी शिक्षण घेऊया,
आनंदी शिक्षण घेऊया,
भविष्यवेधी शिक्षण देऊया,
भविष्यवेधी शिक्षण देऊया,
भविष्यवेधी शिक्षण देऊया,
भविष्यवेधी शिक्षण देऊया.
मुलांना शिकण्यास आव्हान देऊ, स्वतः शिकण्यास प्रेरित होऊ.
मुलांना शिकण्यास आव्हान देऊ, स्वतः शिकण्यास प्रेरित होऊ.
मुलांना शिकण्यास आव्हान देऊ, स्वतः शिकण्यास प्रेरित करू.
मुलांना शिकण्यास आव्हान देऊ, स्वतः शिकण्यास प्रेरित करू.
जिज्ञासू वृत्तीचा सन्मान करू, जोड्या आणि गट करू.
जिज्ञासू वृत्तीचा सन्मान करू, जोड्या आणि गट करू.
तंत्रज्ञानाचा वापर करूया, शिकण्याची गती ही वाढवूया, भविष्यवेधी शिक्षण देऊया.
वेदी शिक्षण देऊया. देऊया, शिक्षण घेऊया.
आनंदी शिक्षण घेऊया, भविष्यवेधी शिक्षण देऊया.
आनंदी शिक्षण घेऊया, भविष्यवेधी शिक्षण घेऊया.
जागतिक दर्जा स्वीकार्यता, भविष्य सक्षम असलेले.
जागतिक दर्जा स्वीकारता, भविष्य शिक्षण असलेले.
जागतिक दर्जा स्वीकार्यता, भविष्य सक्षम असलेले.
जागतिक दर्जा स्वीकारता, भविष्य शिक्षण असलेले.
शंभर टक्के मुलांचा क्षमताचा विकास करू.
शंभर टक्के क्षमताचा क्षमताचा विकास करू.
पिसा मुले घडवूया, भविष्यवेधी शिक्षण देऊया. आनंदी शिक्षण घेऊया.
वेदी शिक्षण घेऊया.
आनंदी शिकूया, भविष्यवेधी शिक्षण देऊया.
शिक्षण घेऊया, भविष्यवेधी शिक्षण घेऊया.
स्वनंतर समाज पातळी, सुविधा नंतर प्रशासन.
नंतर समान पातळी, प्रशासन.
असर म्हणजे कमी गती, न्यास म्हणजे मध्यम गती.
असर म्हणजे कमी गती, न्यास म्हणजे मध्यम गती.
पिसागती अधिक समजूया, पिसागती अधिक समजूया, भविष्यवेधी शिक्षण देऊया. आनंदी
घेऊया,
आनंदी शिक्षण घेऊया, भविष्यवेधी शिक्षण देऊया.
आनंदी शिक्षण घेऊया, भविष्यवेधी शिक्षण घेऊया.
आव्हानाच्या यशाचे सेल्फीने करू.
यशाचे सेल्फीने स्वागत करू.
Critical thinking collaboration, creative thinking communication.
Critical thinking collaboration, thinking communication.
Compassion confidence वाढवूया, कॅम्पेशन कॉन्फिडन्स वाढवूया, भविष्यवेधी शिक्षण घेऊया. आनंदी
शिक्षण घेऊया, भविष्यवेधी शिक्षण घेऊया.
आनंदी शिक्षण देऊया, आनंदी शिक्षण देऊया, भविष्यवेधी शिक्षण देऊया.
आनंदी शिक्षण देऊया, भविष्यवेधी शिक्षण घेऊया.
या गीताप्रमाणे हा संकल्प आपण सगळ्यांनी या ठिकाणाहून करायचा.